हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर असे नाही का बरेचसे जणांचे प्रश्न, कशी झाली ट्रीप आणि गर्दी होती का, मंदिराचं नाही का मध्ये काम चालू होतं, कसं झालं, काम कसं आहे, तर सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी आज ब्लॉगमध्ये देणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि पहिला प्रश्न, ट्रिप खूप छान झाली, खूप एन्जॉय केला, भरपूर असा एन्जॉय केला. आणि ब्लॉग नाही ब असं प्रश्न आहे का, म्हणजे सगळे ब्लॉग नाही, सगळीकडे शूट नाही केलं, तर शूट करायला एवढं सगळं नाही पॉसिबल होत. आणि कसं असतं, काही असे काही तसे असते तर ना संगचे पॅसेंजर पण काहीचं म्हणणं येतं की बुवा नाही का आम्हाला नका घेऊ व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर त्यांच्यासाठी क काही म्हणजे असं काही नाही का तुम्हाला ब्लॉगमध्ये घेतलं तर आमचा ब्लॉग खूप भरपूर व्ह्यूज येतात, असं काही नाही आहे. पण माणूस कसं सगळे संघ असल्यावर ब्लॉगमध्ये थोडंफार दिसणारच, येणारच. तर मग मी त्याच्यामुळे ना म्हणजे हे नाही केलं कुणाला, मी माझंच स्वतःचं जेवढं मला शूट करता येईल तेवढं मी केलं. तर जेवढं शूट क एकटी असेन ब्लॉगमध्ये तेवढं शूट केलं मी. तर असा पण ब्लॉग बनवला आहे की त्यात आम्ही खूप एन्जॉय केला आहे. पण त्यात नाही का असं म्हणणारं आस त्यात आलेत ना, आला आहे ना माणूस समजा नाही का, ते जे म्हणले आहेत ना, जी व्यक्ती म्हणले ना की आम्हाला नको ब्लॉगमध्ये, तर मग त्याच्यामुळं तो ब्लॉग मी टाकला नाही. पण थोड्याच दिवसात तो पण ब्लॉग येणार आहे. आणि त्याला थोडंसं हे करून नाही का कट करून असं मग ते ब्लॉग सोडणार आहे. तर पंढरपूरची ट्रीप म्हणजे खूप छान झाली. आणि याचं गाभाऱ्याचं मंदिराचं, पांडुरंगाच्या मंदिराचं काम पण खूप छान चाललं आहे, अजून चालू आहे. मध्ये मध्ये नाही का म्हणायचे मंदिर बंद आहे, मंदिर बंद आहे, तर काम चालू आहे, तर हा काम चालू आहे, पण आता मंदिर उघडलं आहे. तर दर्शन पण खूप छान झाले. आणि याच्यात चंद्रभागेत पाणी भरपूर होतं, तिथं आंघोळ्या बिंगोळ्या व्यवस्थित खूप छान झालं सगळं. आणि तिथून पुढं याला मोठा महादेव आहे ना, तर त्याला गेलो आणि तिथं पण म्हणजे हे काय शूट करायसारखं खूप छान होतं. आणि मी केलं थोडंसं, थोडं थोडं केलं, पण आहे ना ब्लॉग तो पण नाही टाकला, कारण तिथे ना फोटो काढायला मध्ये मध्ये बंद करावं लागायचं ब्लॉग. तर फोटो खूप काढले आम्ही तिथं आणि ते मग तो सगळं हे करावं लागेल मला आता, एकत्र करावं लागेल आणि मग तो सोडावं लागेल. तर असं म्हणजे नाही का, कुठं गेल्यावर वेगळंच वातावरण असतं, सगळे संघ असते आणि थोडं वेगळं वातावरण देवाच्या ठिकाणी, तिथं तर इतकं प्रसन्न वाटतं ना की असं घरची आठवण म्हणजे काही येतच नाही. आणि त्या मांदळीत गेलतो, मांदळीच्या महाराजांचं त्यांचं खूप मोठं म्हणजे हे बाबा मांदळीचे महाराज कितीतरी कितीतरी वर्ष झाले त्यांना, तर ते आता झोपून येते एके जागेवर. तिथं पण शूट केलं मी, पण थोडंसंच झालं तिथं शूट. आणि त्यांचं दर्शन घेतलं. येताना राशींची देवी लागली, तिथं दर्शन घेतलं. तर असं म्हणजे कालचं वातावरण आहे ना इतकं असं छान वाटायचं, पावसाने कुठं कुठं पाऊस झालेला, हिरवं हिरवं. तर देवाच्या ठिकाणी म्हणल्यावर किती असं नाही का एक वेगळंच हे असतं, वेगळंच प्रसन्नता असते. तर छान वाटलं असं नाही का जाऊन असं देवाच्या ठिकाणी दर्शन घेऊन. आणि पण आहे ना कुठं कोणत्याही देवाला जा, पण पांडुरंगाच्या तिथं गेल्यावर जेवढं माणूस प्रसन्न होतं ना, असं नाही का मनाला वेगळंच हे येतो फुलावा, तसा कुठंच नाही आहे. आणि गर्दी तर बापरे, म्हणजे एकादस पण नव्हती, मध्येच गेलो तरी पण आहे ना एवढी गर्दी. आम्हाला रात्री आम्ही साडेसहा पावणे सातला लागलो असतो दर्शनाला बारीला, तर दर्शन आमचे साडे दहाला झाले. म्हणजे गर्दी बिर्दी म्हणजे भरपूर भाविक तिथं आहे ना, भाविक सारखं येतच असतं. असं काही निमित्त नाही आहे का एकादशीलाच जायचं आणि एकादशीलाच पांडुरंग नाही, तिथं कधी पण पांडुरंग उभाच आहे भक्तांसाठी. तर मला असं म्हणाय म्हणजे त्यातून ज्याला समजेल त्याला समजेल का व पांडुरंग स्वार्थी का नाही, तो तो जर स्वार्थी असता तो विटेवरून खाली उतरला असता ना, खाली बसला असता. तो किती भक्तांसाठी त्रास सहन करतोय हा, विटेवरच उभा आहे. आणि माणूस स्वतःचा म्हणजे दुसऱ्याचा थोडासा सुद्धा हे सहन नाही करीत हा. काही म्हणजे काही बोलूशी येतंय पण नको वाटतंय असं नाही का बोलायला पण. म्हणजे किती असं हे असतं माणूस का नाही का, एखाद्याला असं थोडंसं याच्यात काही गरज असेल ना तर माणसाचं जीवन कसं आहे, काही गरज असली ना आपल्याला तरच हा वा नाही चल असं तसं नाही तू पाहिजे, तू हे कर, तू तसं कर, नाही तुला करावं लागेल ना. आणि ज्यावेळेस नसती म्हणजे हे नसतं आणि त्या व्यक्तीला असं अपेक्षा असत्या का यांनी आता हे असं माझ्यासाठी करावं, आपण पण त्यासाठी करू. पण त्यावेळेस ती व्यक्ती आपला हात सोडून गेलेली असती, कारण तिला दुसरे त्यांच्या तोंडावरच गोड बोलणारे आहेत ना असेच त्यांना त्यावेळेस भेटलेले असते. आणि मला म्हणजे मला असं म्हणायचं का किती असं मतलबी स्वार्थीपणा असतो माणसात. आव जो ज्याला लोक जवळ करतात ना तर ते ना त्यांच्या तोंडावरच त्यांचे असतात, त्यांच्यापासून थोडे साईडला गेले त्यांची चर्चा असते. आणि खरं हे म्हणजे जगात राहिलंच नाही. पांडुरंग तिथं विटेवर उभा आहे, तो कशासाठी उभा आहे? लोकांना एक नाही का त्याच्यातून हे देण्यासाठीच उभा आहे. त्याच्यातून तो सांगतो का स्वार्थी नाही वागायचं. आणि जगात तर सगळं तेच चालू आहे, मतलबी स्वार्थी लोकांना खूप असं म्हणजे जास्त डिमांड असतं हां आपल्या भाषेत. तर जाऊया आहे की नाही, कोणी काहीही केलं आणि कसं वागलं तरी. आणि खरं तुम्हाला एक सांगणं की नाही का माणूस आपल्यात कसं चाललं आहे सध्या, म्हणजे खोटं बोलन, तोंड गोड बोलन आणि स्वार्थीवानी वागन, तो जगा म्हणजे खूप छान तो माणूस, त्याचा स्वभाव किती छान आहे आणि ते किती कुणाला दुखवीत नाही, कोणाचं असं नाही तसं नाही, असं नसतं. ते फक्त तोंडावरच गोड बोलत असते आणि आपण कितीही स्पष्ट बोला, खरं बोला, तरी पण आहे ना आपण वाईट असतो. ही जगाची रीत आहे. पण असं हेच नाही करायचं नाही का, का मग ते ते स्वार्थी वागते बुवा तरी त्यांना किती चांगलं म्हणते, मग आपण तसं नाही. भले आपण वाईट असू द्या, काही हरकत नाही, पण जे खरं ते खरंच आहे का नाही. आणि असं थोडंच असतं खोटं वागलं म्हणजे लयच वा होती.
का ते फक्त तात्पुरतं असतं, लय दिवस टिकत नसतं. आणि तशांना डिमांड पण तात्पुरतंच असतं. पण जगात चाललं आहे ना ते चाललं आहे, चालू दे, आहे का नाही? आपल्याला काही घेणं देणं. म्हणजे मला फक्त एवढंच सांगायचं का पांडुरंग तिथं गेल्यावर बुद्धीतच पलट करतो का आपल्याला पण माझ्या पण असं नाही का कधी कधी मनात यायचं बुवा आपण लय स्पष्ट बोलतो आणि मग ते लोकाला खटकतं, एवढं स्पष्ट नाही बोलायला पाहिजे ना, दुसरे बघा कसे वा हे करते तोंडावर असं नाही का गोड बोलून राहते. पण तिथं गेल्यावर कळतं का नाही ते गोड बोलणाऱ्याचा न्याय इथंच आहे ना माणसात. पण खरं जर वागलं ना तर तो पांडुरंग न्याय करणार आहे. आणि खोटं कशासाठी वागायचं, काय भेटतं? खरं वागून शिक्षा भेटती हे मात्र नक्की आहे. खरं वागलं ना तर त्याला शिक्षा भेटती. तो वाईट असतो, त्याचा स्वभाव चांगला नसतो, ते तडकी फडकी बोलतो बाबा असं लोकांचं म्हणणं येतं. पण लोक हे नाही ना समजून घेत का तो माणूस जरी तडकीफड बोलत असला तर जे बो शब्द तोंडातले ते खरेच निघतात. का असं नाही का तोंडापुरतं हा हा तू लय चांगला तू लय चांगला याला लयच डिमांड, असं काय नसतं. तर पांडुरंग बघा विटेवर उभा राहिला आहे आणि माणूस एक अर्धा तास एखाद्याला जर उभा केलं ना, तू थांब ना तिथं मी आलो आहे, तर तो दहा मिनटं पंधरा मिनटं वीस मिनटं वाट पाहिन, एक तास पाहिन. एक तासानंतर म्हणून याचं काय चाललं आहे, मी किती वेळ इथं उन्हात उभा राहिलो आहे आणि कवर थांबायचं, नाही थांबू शकत. पांडुरंग म्हणतो का का तू कधी यायचं तिथून इथं माझ्या दर्शनाला, मग मी तोपर्यंत विटेवरून खाली उतरतो. नाही हो, तसं म्हणजे त्या त्यातून एक आपल्याला शिक्षणच भेटते. पण ते सगळ्यांना समजलं पाहिजे, आहे की नाही? काही काहींना ते कसं असतं आणि जाऊ दे आता जास्त काय बोलायला नको. तर ट्रीप खूप छान झाली, दर्शन व्यवस्थित झाले, सगळं व्यवस्थित झालं आणि एन्जॉय पण भरपूर केला. आणि येणारच आहे पुढचा ब्लॉग, ते काही काही लोकांना डिलीट मारून कट मारून. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. चला मग बाय.